ashwini ye na हे गाणं ऐकलं की सर्वात आधी तीन गोष्टी आठवतात, त्या म्हणजे अशोक सराफ यांचा अतरंगी डान्स, चारुशीला साबळे यांनी हातात झाडू घेऊन उडवलेली धमाल आणि आपल्या भारदस्त आवाजाने गाण्यामध्ये एक वेगळी जान आणि ऊर्जा आणून देणारं लिजेंडरी नाव kishore kumar. खरं तर kishore kumar यांनी मराठीत गायलेलं हे पहिलं गाणं होतं. पण तुम्हाला माहीत आहे का की अजरामर झालेलं हे गाणं गायला kishore kumar यांनी चक्क नकार दिला होता. किशोरजींनी का नकार दिला आणि sachin pilgaonkar यांनी हा नकार होकारामध्ये नक्की कसा बदलला याचा एक मजेशीर किस्सा आहे. इतकंच नव्हे तर पुढे जाऊन किशोरदांनी चक्क 3 मराठी गाणी गायली, ती कोणती हेही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1986 साली sachin pilgaonkar गंमत जम्मत या चित्रपटाची निर्मिती करत होते. या चित्रपटात अशोक सराफ यांच्यावर चित्रित होणाऱ्या ashwini ye na या गाण्यासाठी त्यांना एक वेगळाच प्रयोग करायचा होता. काहीसं विनोदी ढंगाचं असलेलं हे गाणं RD Burman यांनी गावं अशी सचिन यांची इच्छा होती. त्यासाठी ते राहुल देव बर्मन यांच्याकडे गेले, पण पंचमदांनी मी दुसऱ्याच्या संगीतकाराची गाणी गाणार नाही असं कारण दिलं. त्यानंतर सचिन पिळगावकरांच्या डोक्यात दुसरं नाव आलं, ते म्हणजे kishore kumar. सचिनजी या मराठी गाण्याचं प्रपोजल घेऊन किशोरदांना भेटले, पण मराठी गाणं आहे हे ऐकून किशोरजींनी नाही म्हटलं. किशोरजी म्हणाले, नाही नाही, हे तुझं मराठी गाणं बिणं गायला मला जमणार नाही. किशोरदा असं का म्हणाले हे सचिनजींना थोडा वेळ कळलंच नाही. त्यावर सचिन किशोरदांना म्हणाले, तुम्ही मराठीला डाऊन मार्केट समजता का? महाराष्ट्रात राहता, इथे पैसे कमावता आणि मराठी गायला नकार देता. हे ऐकताच किशोरदा म्हणाले, नाही नाही नाही, असं काही नाहीये, मराठी भाषा खूप चांगली आहे, मी सुधीर फडक्यांची अनेक गाणी ऐकतो. मग सचिनजींनी गाणं न गाण्याचं कारण विचारलं, तेव्हा किशोरजी म्हणाले, तुमच्या मराठी भाषेतले दोन शब्द मला बोलायला येत नाहीत. ते शब्द कोणते असं सचिनजींनी विचारताच किशोरदा म्हणाले, ते तुम्ही चमचा कसं ते म्हणता, त्यावरून तो जो मराठीतला च आहे ना तो मला उच्चारता येत नाही असं त्यांनी सांगितलं. पुढे त्यांनी सचिनजींना कमळ उच्चारायला सांगितलं आणि त्यातला ळ आपल्याला बोलता येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. तेव्हा सचिनजींना कळलं की किशोरदांना च आणि ळ या दोन्ही शब्दांची अडचण आहे. तेव्हा सचिनजी म्हणाले, तुमच्या गाण्याचा जो भाग आहे त्यात च आणि ळ हे शब्दच नसतील तर? असं म्हणताच किशोरदा म्हणाले, हो, मग आपण हे गाणं नक्की गाऊ. किशोरदांचा होकार आला आणि त्यानंतर ज्येष्ठ गीतकार शांताराम नांदगावकर यांच्याकडून किशोरजींच्या सोयीनुसार गाणं लिहून घेण्यात आलं आणि मुंबईच्या मेहबूब स्टुडिओत ते रेकॉर्डिंग करण्यात आलं. फार कमी जणांना माहीत असेल की त्यानंतर किशोरजींनी तब्बल 2 मराठी गाणी गायली. घोळात घोळ या चित्रपटातील गोरा गोरा मुखडा हे गाणं kishore kumar यांचं दुसरं मराठी गाणं ठरलं. हे गाणं अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. तर तुझी माझी जोडी जमली या चित्रपटातील तुझी माझी जोडी जमली हे सुपरहिट गाणं देखील kishore kumar यांनीच गायलं आहे. किशोरदांनी गायलेलं हे त्यांचं तिसरं आणि अखेरचं मराठी गाणं होतं.
हे गाणं अभिनेता अशोक सराफ यांच्यावरती चित्रित करण्यात आलं होतं. किशोरजींनी गायलेल्या 3 मराठी गाण्यांपैकी तुम्हाला नक्की कोणतं गाणं आवडतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.